नमस्कार, स्वागत आहे तुमचं आई बाबा आणि मीमध्ये. नारायणेश्वराच्या मंदिराची पूर्ण माहिती ही कालच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मंदिराची मिळेल. या मंदिराचं दर्शन घेऊन जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा आम्हाला समजलं की ते एक मोठासा एक दगड आहे गोळाकार, ज्याला उचलून जर तुम्ही खांद्यावर मागे टाकला तर ती तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होते. निखिलने पण प्रयत्न केला पण तो अर्धवटच झाला आणि पूर्ण नाही करता आला त्याला. त्यानंतर सलीलने प्रयत्न केला, साहिलने प्रयत्न केला, परत आर्यनने केलं, पण कोणालाच ते जमलं नाही. त्यानंतर हे सगळं एक मुलगा बघत होता तिथं उभं राहून, त्यांनी तो प्रयत्न केला, सगळ्यांनी त्याला गाईड केला आणि त्यांनी ते कंप्लीट केलं. लिटरली त्यांनी खांद्यावरून तो दगड मागे फेकला. त्याची इच्छा नक्कीच पूर्ण करेल देव. बघा, मंदिरामध्ये सुद्धा आपण खूप चांगला टाईम स्पेंड करू शकतो आणि लहान मुलांना आधीपासूनच मंदिराची माहिती दिली तर त्यांना खूप आवड तयार होते आपल्या धर्माची, आपल्या मंदिरांची. तुम्हाला जर आमच्या व्हिडिओ आवडत असतील प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये.